नमस्कार मित्रांनो, M H G K मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे तुमचा मित्र आणि आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. संपूर्ण देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्याच्या तयारीत असताना निसर्गाने महाराष्ट्रासाठी एक वेगळेच नियोजन केलेले दिसते. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या दोन दिवसांत म्हणजेच स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आणि स्वातंत्र्यदिनी महाराष्ट्रावर पावसाचे गडद ढग दाटून येणार आहेत. चौदा आणि ऑगस्ट पंधरा रोजी राज्याच्या विविध भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणून उत्सव साजरा करतानाच सतर्क राहणेही तितकेच महत्त्वाचे आहे. चला या हवामानाचा सविस्तर आढावा घेऊया. सध्या बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र अधिक तीव्र झाले असून ते आता पश्चिम वायव्य दिशेने पुढे सरकत आहे. या प्रणालीमुळे समुद्रातून मोठ्या प्रमाणात बाष्प खेचले जात आहे आणि हे बाष्पयुक्त ढग थेट महाराष्ट्राच्या भूभागावर येत आहेत, ज्यामुळे राज्यात मान्सून पुन्हा एकदा रौद्ररूप धारण करण्याच्या तयारीत आहे. याचाच परिणाम म्हणून पुढचे अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. सर्वात आधी बोलूया विदर्भाबद्दल. विदर्भातील नागरिकांसाठी हा इशारा विशेष महत्त्वाचा आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार ऑगस्ट चौदा रोजी नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्वच जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहू शकतात. हा पाऊस विशेषतः कापूस आणि सोयाबीन पिकांसाठी धोकादायक ठरू शकतो. शेतकऱ्यांनी शेतातील पाणी बाहेर काढण्यासाठी चर खोदून ठेवावेत आणि पिकांवर औषध फवारणीचे काम तुर्तास थांबवावे. ऑगस्ट पंधरा रोजी पावसाचा जोर किंचित कमी होईल, पण तुरळक ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता कायम राहील. आता आपण मराठवाड्याकडे वळूया, जो या पावसाचा सर्वाधिक प्रभाव अनुभवणार आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी, विशेषतः नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांसाठी अतिवृष्टीचा म्हणजे रेड अलर्टसारखा इशारा देण्यात आला आहे. विशेषतः नांदेड आणि परिसरात, जिथे आपण सध्या आहोत, ऑगस्ट चौदा रोजी दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल आणि तो रात्री उशिरापर्यंत कायम राहू शकतो. या काळात काही ठिकाणी ढगफुटीसदृश पाऊस होऊन ओढे, नाले आणि लहान नद्यांना पूर येऊ शकतो. शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचून जनजीवन विस्कळीत होण्याची दाट शक्यता आहे. नागरिकांनी अत्यावश्यक काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यांत तुलनेने पावसाचा जोर कमी असेल, पण मध्यम ते जोरदार सरींची शक्यता नाकारता येत नाही. कोकण किनारपट्टीवर तर पावसाची संततधार कायमच असते, पण आता ती अधिक तीव्र होणार आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांत चौदा आणि ऑगस्ट पंधरा रोजी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशेषतः घाटमाथ्यावर दरडी कोसळण्याची शक्यता असल्याने मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांनी अधिक काळजी घ्यावी. पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यांपासून दूर राहावे आणि मच्छीमार बांधवांनी समुद्रात जाण्याचे धाडस करू नये, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे.
पश्चिम महाराष्ट्राचा विचार केल्यास सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक असेल. पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या पश्चिम घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. यामुळे धरणांच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोलापूर आणि सांगलीच्या पूर्व भागात मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेशातही पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळेल. जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट चौदा रोजी पावसाचा जोर अधिक असेल. केळीच्या बागांना वाऱ्यामुळे नुकसान पोहोचू शकते. शेतकऱ्यांनी बागांना आधार देण्याचे काम पूर्ण करावे. ऑगस्ट पंधरा रोजी खानदेशात पावसाचा जोर काहीसा ओसरेल. थोडक्यात सांगायचे तर संपूर्ण महाराष्ट्र पुढचे दोन दिवस पावसाने चिंब भिजून निघणार आहे. स्वातंत्र्य दिनाचा उत्साह साजरा करताना आपण सर्वांनी हवामानाचे भान ठेवणे आवश्यक आहे. आपल्या घराच्या आसपास पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. विजेच्या तारा आणि खांबांपासून दूर रहा आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता फक्त प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करा. हा होता येत्या दोन दिवसांचा सविस्तर हवामान अंदाज. आम्ही आशा करतो की या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. सुरक्षित रहा, सतर्क रहा आणि स्वातंत्र्याचा उत्सव जबाबदारीने साजरा करा. अधिक माहितीसाठी आणि ताज्या अपडेटसाठी MH-Gk Marathi पाहत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.